पवार साहेब म्हणले की आम्ही एक पाऊंड मागं आलो, आम्ही तर तीन पाऊंड मागं आलो.
कौन कितनी सीटें लड़ेगा उस पर निर्भर करता है कि कौन कहां जीतेगा. जरूर इस बार शरद पवार साहब का स्ट्राइक रेट सबसे ज्यादा रहा है.
विधानसभा निवडणुकीत अधिक जागा पदरात पाडून घेण्यासाठी महाविकास आघाडीमधील ठाकरे गट, congress आणि शरद पवार गटाचे नेते भिडल्याचं दिसून येत आहे. काल पुण्यात झालेल्या बैठकीतून शरद पवारांनी विधानसभेच्या तयारीचे आदेश पदाधिकाऱ्यांना दिलेत. आपल्याला लोकसभा निवडणुकीत अधिक जागा मिळायला हव्या होत्या, मात्र महाविकास आघाडी कायम राहावी यासाठी दोन पाऊल मागे आलो. आता विधानसभेसाठी मात्र पदाधिकाऱ्यांनी कामाला लागावं, राज्य हातात घ्यायचं आहे, तयारी ठेवा, अशा सूचना देत अधिक जागांवर लढण्याचे संकेतच शरद पवारांनी दिलेत. शरद पवारांच्या या भूमिकेनंतर आधी मोठा भाऊ म्हणून घेणाऱ्या congress च्या nana patole यांनीही आता सावध भूमिका घेतली आहे. तर ठाकरे गटाच्या संजय राऊतांनीही विधानसभेच्या जागावाटपात सगळ्यांचा वाटा समान राहील असं म्हटलंय. शरद पवारांचा स्ट्राईक रेट महाविकास आघाडीत चांगला असल्याचं सांगत लोकसभेला महाराष्ट्रात सर्वाधिक जागा जिंकणाऱ्या congress ला राऊतांनी एक प्रकारे डिवचलंय.
आम्ही कधीच मोठा भाऊ म्हणत नाही, तुम्हीच लोक मीडियावाले लोक आम्हाला मोठा भाऊ करतात आहे. आम्ही राष्ट्रीय पक्ष, आमची भूमिका आहे की शोषित पीडित लोकांना घेऊन जसं आम्ही चालतो तसं अन्याय झालेल्या पक्षांनाही सोबत घेऊन चालायची भूमिका आमची आहे. जे भाजपच्या विरोधात लढतात त्यांना घेऊन चालायची आमची भूमिका आहे. आणि त्याच्यामुळे मगाशी मी तुम्हाला सांगितलं की पवार साहेब म्हणले की आम्ही एक पाऊंड मागं आलो, आम्ही तर तीन पाऊंड मागं आलो. हायकमांडनी आम्हाला विधानसभेच्या निवडणुकीचा अजेंडा देऊन आम्हाला बोलावलेला आहे. आता नेमकं विषय त्या ठिकाणी काय येतात, त्याची चर्चा काय होते आणि congress पक्षाने येणाऱ्या विधानसभेत congress पक्षाची भूमिका काय राहणार आहे ती आम्हाला पंचवीस तारखेला कळणार आहे. त्यामुळे त्याच्यावरची चर्चा आत्ता करणं काही बरोबर राहणार नाही.
देखिए, महाविकास आघाड़ी है. पवार साहब, माननीय शरद पवार साहब हमारे महाविकास आघाड़ी के प्रमुख स्तंभ है, मार्गदर्शक है, हमारे प्रमुख नेता भी है. और अब तक सीट शेयरिंग की बात भी नहीं हुई है, चर्चा भी नहीं शुरू है, न एनसीपी के साथ न congress के साथ. तो ये बात उठती नहीं कि कौन कितनी सीटें लड़ेगा, सभी बराबर के हिस्सेदार हैं और हम एक दूसरे के साथ बैठकर बातचीत करेंगे. उसमें क्या है, कौन कितनी सीटें लड़ेगा उस पर निर्भर करता है कि कौन कहां जीतेगा. जरूर इस बार शरद पवार साहब का स्ट्राइक रेट सबसे ज्यादा रहा है.
पवार साहब दस सीटें लड़े और आठ जीते.
निवडून येण्याचा उमेदवार कुणाकडे असेल यावरच जागा वाटपाचा निर्णय होईल, याबाबत सध्या तरी महाविकास आघाडीत एकमत आहे. मात्र आमचाच उमेदवार ताकदीचा आहे म्हणत सांगली लोकसभेप्रमाणे पेच निर्माण झाल्यास तोडगा कसा काढायचा हा महाविकास आघाडीसमोरचा प्रमुख प्रश्न असेल. Bureau report, Mumbai Tak.